मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या कामातील अतिक्रमण हटवताना पोलिसांवर दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. डहाणूतील गंजाड येथे गणेश बाग येथील ही घटना असून दगडफेकीत डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर संखे जखमी झाले आहेत. दगडफेक करणाऱ्या तीन महिलांना अटक केल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. तर मुंबई वडोदरा महामार्गासाठी भूसंपादन केलेल्या जमिनीवर घर निष्कासित करताना हा प्रकार घडला होता. बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांवर महिलांकडून दगडफेक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर घराचा मोबदला अजूनही मिळाला नसल्याचे सांगत घरातील महिलांनी जबरदस्ती घर खाली करणाऱ्या अधिकाऱ्यांना नकार दिला होता. या घटनेवरून धानिवरीची पुनरावृत्ती पुन्हा एकदा गंजाड येथील गणेशबाग येथे घडल्याने गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.